कर्करोग असा रोग जो समूळ बरा होऊ शकतो, पण त्यात रुग्णाचं शरीर आणि मन दोन्हींना मोठं नुकसान पोहोचतं. रुग्ण खचतो हा या आजारातील मोठा मुद्दा आहे. या विषयाची चर्चा यासाठी की आज चार फेब्रुवारी दोन हजार पंचवीस म्हणजेच जागतिक कर्करोग दिवस आहे. एका अहवालानुसार देशात कर्करोगाच्या रुग्णांची संख्या दिवसेंदिवस वाढत आहे. ही देशासाठी आणि नागरिकांसाठी चिंताजनक बाब आहे. वन इंडिया हिंदीचे रिपोर्टर पुनीत श्रीवास्तव यांनी गोरखपूर येथील फातिमा हॉस्पिटलच्या कॅन्सर विशेष तज्ज्ञ, स्त्रीरोग तज्ज्ञ डॉक्टर सहाना पुण्येश्वरी यांच्याशी कर्करोगाचा आजार आणि त्यावरील प्रतिबंधात्मक उपायांवर विशेष चर्चा केली आहे. यावेळी त्यांनी अनेक महत्त्वाचे मुद्दे अधोरेखित केले असून आपण त्यांच्याकडून कर्करोग आजार आणि उपचार या विषयाबद्दल जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी ऋतुजा, वन इंडिया मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. डॉक्टर सहाना म्हणाल्या की कर्करोग हा एक प्राणघातक आजार आहे आणि आपण वेळेपूर्वीच लोकांना जागरूक करू शकतो, पण हे देखील रोखता येतं. जगभरातील लोकांना जागरूक करण्यासाठी दरवर्षी चार फेब्रुवारी रोजी जागतिक कर्करोग दिन साजरा केला जातो. त्याचा उद्देश असा आहे की आपण लोकांना वेळेत जागरूक करू शकतो आणि प्रतिबंधात्मक उपायांचा अवलंब करू शकतो. डॉक्टर सहाना म्हणाल्या की भारतातही कर्करोगाच्या रुग्णांची संख्या सतत वाढत आहे. अशा रुग्णांची संख्या सर्वाधिक असलेल्या देशांमध्ये भारत जगात तिसऱ्या क्रमांकावर आहे. हे कर्करोगाचं मुख्य कारण आहे. डॉक्टर सहाना यांनी म्हटलं आहे की कर्करोगाची मुख्य कारणं अनियमित जीवनशैली आणि दिनचर्या आहे. आजपासून दहा वर्षापूर्वीची दिनचर्या बदलली आहे. आजकालचे लोक कमी शारीरिक श्रम करत आहे. पूर्वीप्रमाणेच सायकल आणि पायऱ्यांचा वापर खूपच कमी झालाय. लोक त्यांच्या आहारात अधिक फास्ट फूड वापरत आहे. या सर्व गोष्टी कर्करोगाला चालना देतात. डॉक्टर सहाना यांनी कर्करोगाची मुख्य कारणं सांगितली. त्यात शारीरिक हालचाली कमी झाल्यामुळे लठ्ठपणाही वाढत आहे. सरासरीपेक्षा जास्त लठ्ठपणा देखील कर्करोगाला जन्म देतो. काही कर्करोग पुरुषांमध्ये जास्त प्रमाणात आढळतात तर काही महिलांमध्ये जास्त आढळतात. काही कर्करोग विशिष्ट वयोगटात होतात, असं त्या म्हणाल्या. मित्रांनो, तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपर व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.